नमस्कार मंडळी, आज 9 मार्च शनिवार, चाकणचा बैल बाजार. आज ज्या बैल बाजारातील बैलाच्या ज्या किमती, बैलांचे जे बाजार व्हावे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. दादा कुठला आहे बैल? राशे बोशे का? काय सांगायला काय? 50. दाताला कसं आहे? दुसरा आहे का?
चालेल, एकच घ्यायचं.
म्हैसूर का? शेतकरी ना? किती होती फायनल?
तू हातात धर.
किती होती?
बोल बोल
मोबाईल नंबर आहे ना.
72 76 91 56 35.
तुम्हाला बोलच का नाही एकच याचं काय नाही.
दादा कुठला आहे बैल?
मावळ.
मावळमधला. काय सांगायला?
सांगा 30,000 सांग.
कसं आहे दाताला कसं आहे?
चौसा आहे.
कोणती ती जाती?
गावरान गावरान, प्युअर गावरान.
गावठी? गाड्याचं आहे का कसं आहे?
हा, गाड्यात पळावलं.
पळवलं आहे का? चार बैलात का कसं? चकडी
चार बैल, चार.
कोणता खांदी पळतो?
हा, दोन्ही खांदे पडतो.
शेतकरी का?
हा, शेत.
किती होती फायनल? किती होईल?
फायनल सांगितलं 27,000.
27. मोबाईल नंबर असेल ना?
या ना, 90 21 25 54 86.
दादा कुठला माल आहे हो?
ते म्हैसूर.
म्हैसूरचा आहे का? काय सांगायला जोडीचे?
1,20,000 सांगायला आहे.
जोडीचे का?
हा.
चालून दाखवतो तिकडं. काय होईल फायनल? किती जेव्हा होईल?
बोला ना तुम्ही. गिऱ्हाईक आलं तर कमी सरस करून देणार का मी?
म्हैसूरचा माल आहे का?
दोन दोन दाती.
पाहुणे कितीला गेला पाहिजे? कितीला सांगायला पाहिजे? मोबाईल नंबर आहे ना आपला?
90 67 21 17 48.
दोनच आणली होती का?
हा, नाही इकली, 4-5 बैल आणली होती, इकली काय 3 इकल्या, 2 राहिले शिल्लक, 5 आणली होती.
ओढून धरा बरं.
चौसे.
कसे दाताला?
4,000 दोन्ही.
दोन्ही पण.
हा.
कुठला आहे मला?
माल पंढरपूर.
पंढरपूरचा. सांगायला काय जोडीचे?
सांगाय 90 आहे.
जोडीचे का?
हा.
सिंगल कितीला?
हा.
एक एक
एक एक 40 40ला मागत.
कितीच्या भावात होईल फायनल?
80ला मागत.
मोबाईल नंबर आहे ना.
किसावर नंबर सांग.
99 21 83 14 72.
याचे काय सांगायला?
हे सांगा 55.
हा कसा आहे दाताला?
हा चार जाते.
शेती कामासाठी का?
हा, शेती कामासाठी.
व्हाईट गोल्ड का?
हा, White gold वाल्टा पंढरपुरी खास डोक्याच्या मापी जोडा असल्या दीड पिटीला.
White gold. किती होती फायनल? कितीच्या भावात होईल ना?
45ला मागते.
45ला. किती
मागते.
तुमची काय अपेक्षा आहे?
50ची.
50. दादा कुठला आहे बैल? बैल तांबाडी. कुठं आलं?
खोपोली खालापूर.
काय सांगायला बैलाचे? सांगायला किती?
60,000.
60,000. कसं आहे दाती? छकडीचं आहे का?
हो, चकडी पब्लिकला पळतो दोन्ही साईड.
काय नाव आहे याचं? कोणती जाती त्याची? जात कोणती?
मैसुरी मैसुरी.
म्हैसुरीमध्ये का? कुठं होती खरेदी? कुठं होती? पहिला कुठं घेतला होता?
खरं ते हालवरून घेतलं.
कितीच्या भावात होईल फायनल? शेतकरी आहे का? मोबाईल नंबर आहे ना आपला?
26 08 26.
दादा कुठला आहे बैल? बैल कुठला आहे?
दुसरी.
भोसरीचा. काय सांगायला?
सांगायला 55,000 रुपये सांगितले.
55. कसं आहे दाताला?
हा, दोन दात.
दाताला कसं आहे? दोन दाती आहे. गाड्याचं आहे का?
हा, गाडीचे.
किती होते फायनल? किती होते मग फायनल?
हा,
किती होते?
फायनल होईन 50.
मोबाईल नंबर द्या ना असेल.
72 63 98 67 64.
दादा कुठलं वासरू हो?
आपलं इथून
शिक्रापूरचं. काय सांगायला?
सांगायला सांगितले 15.
15.
15.
किती महिन्याचं हो?
14 महिन्याचं आहे.
घरचं आहे का?
हा घरचं गायचं.
गाड्याला पळवलं का? नाही पळवलं अजून.
शेतकरी आहे त्याला.
शेतकरी आहे का? मोबाईल नंबर आहे ना आपला?
ना 85 30 14 42 08.
चालून दाखवता थोडं.
चालून
दादा कुठला बैल हा?
सुदुंब्र.
काय सांगायला याचे?
35,000.
दाता झालाय का?
दाताला
शेती कामासाठी आहे का?
हा, शेती
नंबर बी घ्या बरं का, शूटिंग घेतली पण.
किती आणले होते आज?
4 आणली होती.
अजून कोणते?
हे काय तीन.
यांचे काय सांगितले दोन्ही?
त्यांचं आणलं 75.
जोडीचे का? अलीकडच्याचे किती आहे म्हैसूराचे?
म्हैसूर 40,000.
40,000. पलीकडचा?
त्याचं 35,000.
ती कशी दाताला कशी आहे पलीकडचं?
हा 2 3 तो चौसा आहे.
दोन दाते चौसा. ती कितीच्या भावात होईल फायनल?
70ला देऊ.
याचे काय होईल फायनल?
याचं 27,000.
27,000.
घ्यायचं सांग की नेमकं.
मोबाईल नंबर द्या ना असेल तर आपला.
95 45 28 19 58.
दादा कुठला आहे वासरो?
होतो.
गोटवडी. काय सांगायला?
सांगायला आम्ही 35 सांगितलं, आपलं सॉरी 40 45 सांगितलं.
40-45. दाताला आदत आहे का अजून? आदत आहे.
आदत आहे का? आदत आहे.
कोणती ती जात, कोणती ती?
त्यांची जात आहे म्हैसूर.
म्हैसूरमध्ये का?
हो.
घेतला होता का घरचा आहे?
घेतला होता.
घेतला. गाड्याला पळतोय का?
हो
कांड्या आहे का दुकाटात?
दुपटा.
चालून दाखवता थोडा इथं. शेतकरी आहे का?
हो.
किती होतील फायनल? किती होतील?
हां,
किती होतील फायनल?
काय नाही, आम्ही देऊ 35 पर्यंत.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
82 08 77 55 15.
ते चार चार जाती आहेत.
दादा कुठला आहे मला?
मला कराड.
अलीकडचा.
हां.
काय दादाला कशी?
आता चार चार जाती आहेत.
कोणती ती जात, कोणती ती?
ते तर आता गावरान म्हैसूर एक.
किती भाव होईल फायनल?
बोला ना.
तुम्ही सांगा ना, तुमची काय अपेक्षा आहे?
आम्ही सांगितले 75.
हां, 75. अपेक्षा काय आपली?
अपेक्षा आहे 70.
70ची. किती आणली होती आज?
चार आणले, दोन दिल्यात, दोन राहिल्यात.
4 का? मोबाईल नंबर आहे का आपला? द्या ना.
98 63 61 01.
बाबा कुठला बैल आहे हो?
हा बैल कुसगावचा आहे.
कुसगाव. काय सांगायला?
सांगायला मग 80 पण 70 पर्यंत देऊन टाकायचं.
कसं आहे दात त्याला?
सायदा ती
6 दाती का? कसं आहे, शेती कामासाठी का गाड्याचं आहे?
शेती कामासाठी गाड्याचं तर काय किमती आहे.
शेती कामासाठी ना? शेतकरी का?
शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना असेल तर.
93 42 81 18.
कुठला आहे बैल?
आंबेडा.
आंबेटांचा आहे का? काय सांगायला? काय सांगायला कितीला आहे पण?
त्या सांगाय 40,000.
40. 2 दाती आहे का? चालून दाखवा ना जरा.
चालू चालू.
कितीचे भाव होतोय ना फायनल?
हा, काय 2-4 हजार कमी होईल.
कितीच्या भावात होईल? मोबाईल नंबर आहे ना.
ठीक आहे, 98 22 40 13 14.
एकच आणला होता?
नाही आहे.
ही पण आहे का अजून?
हा,
यांचे काय सांगायला?
सांगाय 25-25 हजार.
एक एकीचे जास्त सांगताय हो,
हा, नाही हो.
वाटत नाही जास्त सांगताय.
नाही नाही,
कशी दाताला आदतच आहे ना?
आदतच वासर सगळे.
किती महिन्याची आहे ती?
हे असं 8-8 9-9 महिने.
कुठला आहे माला?
हे म्हैसूर येतील.
कर्नाटकचा आहे का?